श्रीमती मुला मृणालिनी जोशी यांचं श्री शंकरलीला हे पुस्तक मी सध्या वाचते आहे. हार्डली दोन तीन पानं आणि प्रस्तावना माझी वाचून झालेली आहे. म्हटलं याचं वाचन थोडंसं आपण शेअर करूयात, बघा तुम्हाला आवडतं आहे का. तर सर्वप्रथम तर इथे ही प्रस्तावना इथे संपती आहे आणि इथे स्वामी महाराजांचा हा छानसा फोटो आहे. पुढे स्वामी महाराजांची ही आरती आहे आणि शंकर महाराजांचा पहिला किती गोड फोटो आहे. असाच एक फोटो मठात पण आहे धनकवडीच्या. जय शंकर. ही शंकर महाराजांची आरती आहे आणि हा आता आपण जो नेहमीच शंकर महाराजांना याच रूपात बघतो. तर आपण वाचन सुरू करूयात. ओम नमः शिवाय. शिवसोहम हंसाय श्री गुरु लिंगाय नमः ओम. तर नाशिकमधील गोदामय्यावरच्या रामेश्वर मंदिरात हा मंत्रघोष चालला होता. नाशिक हे प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेलं तीर्थक्षेत्र आहे. कोणी याला पद्मपूर म्हणे तर कोणी जनस्थान म्हणे, पण नाशिक हे नाव सामान्य जनात रूढ झालं. लक्ष्मणानं शूर्पणखेची नासिका इथे कापली म्हणून हे नाशिक. तर कोणी सांगतं की गोदावरी, नंदिनी, कपिला, वरुणा आणि अरुणा या पाच नद्यांनी जो काही गाळ वाहून आणला आणि त्या गाळापासून ज्या टेकड्या नऊ टेकड्या बनल्या त्या टेकड्यांवर नऊ शिखरांवर वसलेलं हे शहर म्हणून नाशिक. इथली गोदावरी नदी रामकुंडाजवळून दक्षिणेकडे वळली, दक्षिण गंगा झाली म्हणून तिला अत्यंत पवित्र मानतात. तिच्या याच वळणावर सुंदर नारायण, कपालेश्वर, नीलकंठेश्वर, अहिल्याराम अशी प्राचीन मंदिरे उभी आहेत. गंगाघाटावर रामसेतू पुलाला लागूनच पंचवटी किनाऱ्यावर असलेलं एक सुंदर मंदिर नारोशंकर आणि त्याची प्रचंड घंटा यामुळे नारोशंकर मंदिरात मंदिर घंटा यामुळे यामुळे नारोशंकर मंदिर म्हणत असले असले तरी हे भगवान शिवांचं रामेश्वर मंदिर आहे. याच मंदिरात मंत्रघोष चालला होता. कुंभमेळ्याची पर्वणी जवळ असल्यामुळे यात्रेकरूंचा आणि नाथसंप्रदायी संन्यासांचा जथ्थाच्या जथ्था या मंदिरात जमला होता. त्यांची पूजा अर्चा आरती हे सर्व शंकर एका कोपऱ्यात उभा राहून कुतूहलाने पाहत कुतूहलाने पाहत होता. इथली सगळी वातावरण इथलं सगळं वातावरण त्याला नवीन होतं.
आणि परकंही होतं. कालपासून गंगा गंगामय्याच्या म्हणजे इथे गोदावरीला गंगामय्या म्हणतात, आणि तिच्या काठावरच्या देवळांच्या आश्रयानच आश्रयानंच तो राहत होता. एखाद्या देवळात मिळालेला प्रसाद खावा, गंगामय्याच्या वाहत्या प्रवाहाचं पाणी ओंजळभर ओंजळी भरभरून प्यावं आणि देवळाच्या आडोशाला जाऊन झोपावं. देवळातली गर्दी कमी झाली. तो देवासमोर उभा राहिला. त्यानं हात जोडले. मनोमनी देवाची प्रार्थना करत म्हणाला, मला वाट दाखव देवा, मला सांभाळून घेऊन चल. तेवढ्यात त्याच्या कानावर शब्द आले. सप्तज्योतिर्लिंगे बारा प्रातःकाळी स्मरण करा, कोटी कुळे ही उद्धारा, भवहा भवहा तराल बापांनो. वाराणशी विश्वनाथ मोक्षदाता तो समर्थ, पुरविल अंतराचा हेत सोमनाथ सोरटी. ओंकार ममलेश्वर सेतुबंध रामेश्वर, भीमा उगमी भीमाशंकर घृष्णेश्वर वेरुळी. नागनाथ अमृतोदकी विश्वजन केले सुखी, परळी वैजनाथ म्हणता मुखी सुकृत ज्याचे जन्माचे. त्र्यंबक हा तीर्थराज पुरवी अंतरीचे काज, त्याही तेजा माझी तेज महांकाळ उज्जैनी. दुजे कैलास भुवन श्रीशैल्य मल्लिकार्जुन, वाचे स्मरता धन्य धन्य अनुपम्य क्षेत्र हे. बदरी केदार उत्तरे ज्याचे स्मरणे भव हा तरे, ध्यान धरिल्या वृत्ती नुरे निज निश्चल दासासी. नरहरी म्हणे जन्मा यावे शुद्ध सत्व पे प्रेम भावे, वाचे हरीचे गुण गावे झालो कृपे सर्वदा. हे कवण ऐकता ऐकता शंकर जणू त्याच्या गावच्या शिवमंदिरात गेला. त्याची आई हेच गाणं पूजेच्या वेळी रोज म्हणत असे. त्याला वाटलं देव सांगतो आहे की अरे इथेच तर तुझी आई आहे, अरे इथेही तुझी आईच आहे, इथेही मी आहे, सगळं आपलंच आहे बाळा, परकं काहीच नाही. घे बाळा प्रसाद घे. त्यानं पाहिलं तर ज्योतिर्लिंगाचं स्मरण करणाऱ्या बाई त्याला प्रसाद देत होत्या. त्यांच्या हातात दोन केळी होती. शंकरला वाटलं आपली यांच्याशी ओळख नाही, घ्यावी की नाही? संकोच कसला करतोस? प्रसादाला कधी नाही म्हणू नये. तो चांगला असो की वाईट, तो चांगला असो की वाईट, आवडता असो की ना आवडता, आनंदाने घ्यावा, घे. शंकरनं प्रसाद घेतला आणि त्या बाईंच्या बोलण्याचा विचार करीत तो बाहेर आला. तसाच गंगामय्याच्या काठावर फिरत फिरत घाटांच्या पायऱ्यांवर बसला. माणसं इकडे तिकडे गडबडीने चालली होती.
कोणी होम हवनासाठी, कोणी पूजा उपासनेसाठी यांच्यासाठी, तर कोणी त्यांनी काल संध्याकाळी पाहिलेल्या तर कोणी त्यानं काल संध्याकाळी पाहिलेल्या पितृतीर्थाकडे पिंडदान करण्यासाठी. कुठे होते मी? हां, गोदामय्याच्या पात्रात अनेक कुंडे आहेत. गालवतीर्थ, कण्वतीर्थ, ऋणमोचनतीर्थ आणि या सर्वांचं महत्त्व वेगवेगळ्या संस्कारासाठी आहे. शंकरला वाटलं, या एकाच मैयाच्या काठी दोन्ही या एकाच मैयाच्या काठी दोन्ही आहे. सुखही आहे आणि दुःखही आहे. हिला स्वतःला काय वाटत असेल की काहीच नाही. ही कुठून आली, निघाली कुठे आणि कशासाठी? आपल्या मनानं केलेल्या या प्रश्नांचं त्याचं त्यालाच हसू आलं. तो स्वतःलाच म्हणाला, दुसऱ्यांच्या चौकशा करतो आहेस, पण तुझं स्वतःचं काय? तू कुठला, कुणाचा, कुठे निघाला आहेस, कशासाठी? त्याला वाटलं, खरंच यातल्या एकाही प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याजवळ नाही. वाऱ्याच्या झुळुकीनं उडणाऱ्या पानासारखं आपण भिरभिरत जात आहोत. कुणीतरी आपल्याला चालवतंय आणि आपण नुसते त्याच्या इच्छेने चालत आहोत. जन्मापासून हे असंच चाललंय. आपले जन्मदाते, सखे मायबाप कोण होते हे कुणालाच माहीत नाही. अंतापूरच्या चिमाजीबाबांनी आणि पार्वती आईंनी आपल्याला मुलासारखा आपला मुलासारखा सांभाळ केला. त्यांना आपण दाट जंगलात सापडलो. एकदा आईनंच आपल्याला कुशीत घेऊन प्रेमाने कुरवाळीत म्हटलं होतं, बाळा, तू देवाचं लेकरू आहेस. त्यानंच दयाळू होऊन तुला माझ्या ओटीत घातलं आहे. आपण विचारलं, पण सगळी बा पण सगळी बाळं देवच तर होतो ना आई? होय, पण तू सामान्य मुलासारखा माझ्या पोट माझ्या पोटी जन्म नाही घेतलेलास. तू माफ करा. तू आम्हाला मिळालास तो दृष्टांत होऊन. हा दृष्टांत काय असतो? दृष्टांत म्हणजे देवाचा सांगावा. त्यानंच तुझा ठावठिकाणा तुझ्या बाबांना सांगितला. देव याच्या स्वप्नात येऊन म्हणाला, तुम्ही दोघांनी माझ्या नावाचा अखंड जप केलात, मनोभावी माझी भक्ती केलीत, म्हणून भक्ती केलीत मी प्रसन्न झालो आहे. तुमच्या संसारात संतानाची उणीव होती, तरीही तुम्ही माझ्याजवळ काही मागितलं नाही. मला असा भक्त फार आवडतो. मी आशीर्वाद देतो की तुमची इच्छा पूर्ण होईल. हे पहा, या गावाजवळच्या जंगलात दावल मालकी मा मलिकाचा दावल मलिकाचा पीर आहे.
तिथे तू उद्या जा. तुला एक लहान मूल दिसेल. त्याच्याभोवती वाघ असेल, पण तू घाबरू नकोस. त्याला उचलून घरी घेऊन ये. पहाटेचं स्वप्न, त्यात झालेला दृष्टांत, हे उठूनच बसले. त्यांनी रामपारी सर्वांना हे सांगितलं, पण त्यांच्यावर कोणीच विश्वास ठेवीना. लोक म्हणून म्हणू लागले, ध्यानीमनी हे स्वप्नी देवाचा सांगावा नाही काही नाही, देवा देवाचा सांगावा नाही की काही नाही. असंच जंगलात मूल असं जंगलात मूल टाकील होय कोणी? आणि टाकलंच असेल तर वाघ त्याला जिवंत थोडी ठेवेल. पण माझा पूर्ण विश्वास होता, माझ्या शंभू महादेव लट लटकं नाही बोलणार, लटकं म्हणजे कदाचित खोटं असेल हं. मग आम्ही दोघंच ओम नमः शिवाय मंत्राचा जप करीत पिराच्या झाडीत गेलो. आणि बाळा, काय सांगू रे तुला, तू तिथे एका मोठ्या बेलाच्या झाडाखाली खेळत होतास. कोणाबरोबर ठाऊक आहे? वाघांच्या बछड्याबरोबर. हे जरा घाबरलेच होते. कुठे त्या बछड्यांच्या आईनं आम्हाला त्याच्याजवळ जाताना पाहिलं आणि तिने येऊन आमच्यावरच झडप घातली तर? मी मात्र मनाशी पक्कं ठरवलं होतं की ह्यांनी कच खाल्ली तर आपण पुढे जायचं, बाळाला पटकन उचलून आणायचं. वाघीण असली म्हणून काय झालं, एक आईच आहे ना ती. माझं तानुलासाठी आसवलेलं मन तिला नक्कीच कळेल. पण तशी वेळच नाही आली. तुझ्या बाबांनीच तुला तिथून आणलं. तो दिवस कुठला होता माहिती आहे? आजचाच, कार्तिक शुद्ध अष्टमीचा, आवळी अष्टमी, सोमवारचा. कार्तिक शुद्ध अष्टमी म्हणजेच शंकर महाराजांचा प्रगट दिवस. आणि सोमवार हा आपण नेहमीच शंकर महाराजांचा दिवस म्हणून मान्य करतो. चल बाळा, आज तुझा वाढदिवस आहे, औक्षण करते. मग आईनं औक्षण करून आशीर्वाद दिला. उदंड आयुष्याचा हो, म्हातारा हो, सुखी हो. या आपल्या दत्त काईबाबांनी पोटच्या पोरापेक्षा सुद्धा जास्ती मायेनं वाढवलं, कोड कौतुक केलं. पण आपण घरात फारसं रमलो नाही. माणसांपेक्षा पशुपक्षी, वृक्षवेली, डोंगरदरी, वाहती नदी या यांच्या सहवासात राहत होतो. पाण्यात खोलवर सूर मारून त्यातल्या निरनिराळ्या <clears throat> माफ करा, निळ्या काळ्या रंगाच्या गूढ वाटणाऱ्या वलयात डुब डुंबत होतो. दावलमलाचा गर्द झाडीत भटकत होतो. दावलमलाच्या वाघाच्या बट बछड्याशी खेळत होतो. आई म्हणत असे, तसा आपला स्वभाव तऱ्हेवाईकच आहे. एकीकडे पशुपक्ष्यांची मैत्री कर करत होतो तर दुसरीकडे शिकारही करीत होतो. त्या नादानच तर स्वामी आप त्या नादात नादानच तर स्वामी आपल्याला भेटले.
त्यावेळी कळलं नाही, पण आपल्या आयुष्याला एक वेगळंच वळण लागून गेलं. शंकरच्या डोळ्यासमोर तो डोळ्यासमोर तो प्रसंग उभा राहिला. शंकर नऊ दहा वर्षांचा असेल त्यावेळी. त्याला एक सुंदर हरीण दिसली. ते जंगलात शिरलं. तेव्हा आपला तीर-कमठा घेऊन शंकरही त्याच्यामागे धावला. बघता बघता तो बघता बघता ते सिद्ध शिवस्थानावर पोहोचलं. शंकरच्या टप्प्यात आलं. त्यानं नेम धरला. तो आता प्रत्यंचा ओढून तीर मारणारच तोच. थांब! असे म्हणत एक उंचपुरा भव्य पुरुष त्याच्यासमोर आला. मोठ्या मोठ्या कानांचा, लांब लांब हातांचा, कमरेला लंगोटी बांधलेला लावलेला. कशाला या निष्पाप जीवाला मारतोस? शिकारच करायची असेल तर हिंस्र प्राण्यांची कर. हे बोलता बोलताच त्यानं हरणाला उचलून घेतलं. शंकरनं रागानं विचारलं, हे तुम्ही कोण मला सांगणारे? तुझा बाप. आम्ही याला मारू देणार नाही. मुकाट्यानं निघून जा. तुम्हीच बऱ्या बोलानं त्याला खाली ठेवा, नाहीतर. काय करशील? तुम्हालाही मारेल. अस्सं? त्यानं नजर रोखीत म्हटलं. ही हिंमत तुझी? तर घे तीर आणि सोड आमच्यावर. शंकरही संतापला, इरेला पेटला. त्यानं त्याच्या छातीचा वेध घेऊन बाण.